राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांच्या परांडा तालुक्यातील सोनारी येथील घरासमोर गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना मध्यरात्री घडली आहे. उद्या चौदा सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची परांड्यात जाहीर सभा होणार आहे. तत्पूर्वीच ही घटना घडली असल्याने जिल्हाभरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. धनंजय सावंत यांच्या घरासमोर मध्यरात्री बारा वाजून सदोतीस मिनिटांनी दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवर येऊन गोळीबार केल्याचा दावा धनंजय सावंत यांच्या सुरक्षा रक्षकाकडून करण्यात आला आहे. सुरक्षा रक्षकांनी आंबी पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली आहे. गोळीबार कोणी केला हे अद्याप स्पष्ट झाले नसून पोलीस त्याचा योग्य तपास करतील अशी अपेक्षा धनंजय सावंत यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे.
लोक इथून गेली साडेपाच सहाला आणि मला आता भेटायला एस पी पण आले होते आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. जो विषय आपण मंत्री महोदयांच्या बाबतीत बोलला, जो परवा दौरा झाला त्या दौऱ्यामध्ये मंत्री महोदय ज्या ठिकाणी आले होते त्यांची सिक्युरिटी तोडून म्हणण्यापेक्षा तर तिथं मग सगळे डिपार्टमेंट काम करत होते. एल सी बी होती, डी एस बी होती. वाय प्लस सिक्युरिटीच्या मंत्र्याच्या सिक्युरिटीमध्ये विरोधी पक्षाचा एखादा पदाधिकारी जर कमरेला वेपन लावून येत असेल आणि तो पदाधिकारी बाबा एखादा त्यांनी आंदोलन केलं असेल, काय असेल किंवा माहीत होतं पोलीस प्रशासनाला की काय होणार आहे, त्यावेळेसही काही गोष्टीचं हे लूपफॉल राहिले, वारंवार काही गोष्टीची सूचनाही दिली होती, तरीही ते झालं. आणि ज्याच्या कमरेला वेपन होतं तो माणूस फक्त मंत्र्यापासून एक सहा फूट अंतरावर होता. मग जो प्रकार इथं रात्री घडला मग त्याची वाट आपण पाहतोय का, असंही माझं म्हणणं आहे. पण शेवटी कायदा सुव्यवस्था आहे. आमच्यासारख्या एखाद्याने असं काहीतरी स्टेटमेंट करून परत मग पदाचा माज, सत्तेच्या ताकदीमुळे हे केलं, विरोधकांना तेच म्हणलं, कारण विरोधकाकडे ते आमच्या चुलत्या पुतण्यावरती बोलण्यासारखं काहीच नाही. आपण बघितलं असेल, आम्ही जे करतो ते आमच्या विकास कामावरती करतो. आम्ही जे केलं आमचे पदाधिकारी असतील, आज गेले बारा वर्ष या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये मी सक्रिय, आपणही बघितलं असेल, कुठलेच आले सिंगल अलिगेशन धनंजय सावंतवरती नाही झाले. कारण ह्या सगळ्या गोष्टीपासून आपण आपल्याला माहिती आहे, आपण सगळ्या गोष्टी मेंटेन करून करतो, कधीच कुठली गोष्ट केली नाही. पण त्याही दिवशी काही लोकांनी त्याचा धचाम केला, दाखवलं. त्याच्या अगोदरच्या दौऱ्यात की तानाजी सावंत शेतकऱ्यांना असे म्हणले म्हणून दाखवलं. म्हणजे विरोधकाकडं तानाजी सावंतवरती बोलायला काहीच मुद्दा नाही, त्यामुळे त्यांचे पदाधिकारी पाठवायचं, कार्यक्रमात गोंधळ घालायचा. मला असंच वाटतं की त्याच्यापैकीच हा एक एखादा प्रकार असावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.